हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला फिटिंग कशा पद्धतीने टाकायचं, शोल्डर जॉईन करायचं आणि बाही कसं जॉईन करायचं. इथं सर्वात पहिल्यांदा बॅक पार्ट घेतलेला आहे. बॅक पार्टचा जो काही ब्लाऊजचं मार्जिन आहे ते सोडून द्यायचं आहे. बॅक पार्ट हा सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि सेंटरपासून जे काही मार्जिन आहे तिथंपर्यंत त्याचा सेंटर काढून घ्यायचं. सेंटरला एक मार्किंग करायचं आणि त्या तिकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं मार्किंग करायचं आहे. आणि उभा टक्स हा पाठीमागच्या गळ्याच्या थोडंसं खाली असं घ्यायचं आहे. इथं मी साडेतीनचा टक्स घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने इथं टक्सचं मार्किंग करून झालेलं आहे. आता या टक्सवर शिलाई देऊन आपल्याला हे टक्स टाकून घ्यायचं आहे. इथं टक्सची शिलाई देताना क्रॉसमध्ये असं शिलाई देऊन घ्यायचं. तशा पद्धतीने एक एक टक्सही टाकून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा टक्स पण टाकून घ्यायचं. आणि त्या टक्सला शिलाई देताना कंपल्सरी डबल टिप देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टक्स टाकून झालेला आहे. आता कमरपट्टी लावून घ्यायचं आहे.
इथं कमरपट्टीसाठी मी दीड इंचाचा पट्टी
घेतलेला आहे आणि ब्लाऊजचा पाठीमागचा भाग हा सरळ ठेवलेला आहे. त्याच्या बा त्याच्यावरती जे काही कमरपट्टी आहे ते उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पट्टी जोडून झालेला आहे आणि ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करायचा आणि जे काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर शिलाई देऊन झालेला आहे. आता पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथे दापटीप देताना कुठेही पट्टीचा कपडा म्हणजेच अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दापटीप देऊन घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत ही पूर्ण पट्टीला दापटीप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला शोल्डर आता इथं शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. इथं शोल्डर जॉईन करण्यासाठी ब्लाऊजच्या उंचीचं मार्किंग करून घ्यायचं. इथं ब्लाऊजची उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. जे काय ब्लाऊजची उंची असेल त्या ती तेवढं मार्किंग करून घ्यायचं. आणि तो पाठीमागचा भाग हा सरळ ठेवलेला आहे, त्याच्या वरती पुढचा जो पार्ट आहे तो उलटा ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे सरळ पार्ट एकावर एक असं ठेवून घ्यायचं आहे. आणि अस्तरच्या बाजूने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं. जे काय आपण उंचीचं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं शोल्डर जॉईन करताना डबल टिप हे कंपल्सरी देऊन घ्यायचं. तर अशा पद्धतीने श एका साईडचं जॉईन करून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं पण शोल्डर इथं जॉईन करून घ्यायचं आहे.
इथे एक एक जे एक जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती दुसरा पार्ट हा उलटा ठेवायचा आहे. आणि इथं जे काय उंचीचं मार्किंग केलेलं आहे तेवढं मार्जिन पकडून आपल्याला इथं शोल्डर जॉईन करून घ्यायचं. इथं दोन्ही शोल्डर जॉईन करून झालेलं आहे. थोडंफार काय शोल्डरचं इथं कमी जास्त असेल तर ते कट करून सेम करून घ्यायचं. आता इथं पायपिंग करून घ्यायचं आहे. पायपिंगसाठी इथं मी अशा पद्धतीने क्रॉस पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. इथं मी सव्वा ते दीड इंचाचं पट्टी कट करून घेतलेला आहे आणि पायपिंगसाठी नेहमी ही क्रॉस पट्टीच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दोन पट्ट्या कट करून घेतलं आणि एक पट्टी सरळ आणि एक पट्टी उलटं अशा पद्धतीने ठेवून घेऊन इथं पट्टी जॉईन करून घेतलेला घेत आहे मी. इथं अशा पद्धतीने डबल टिप देऊन ही पट्टी जोडून घेतलेला आहे. इथं पट्टी आपली तयार आहे पायपिंगला लावण्यासाठी. इथं थोडंफार कमी जास्त असेल तर ते कट करून सेम करून घ्यायचं. आता ही पट्टी गळ्याला पट्टी गळ्याला लावून घ्यायचं आहे.
आता ही पट्टी
इथं मी थोडं अर्धा इंच इतकं बाहेरच्या साईडने पट्टी सोडून दिलेला आहे आणि पाव इंच इतकं मार्जिन पकडून पूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं गळा जास्त खेचायचं नाही, जे काही पट्टी आहे तेच गळ्याच्या आकाराप्रमाणे आपल्याला इथं गळ्याच्या आकाराप्रमाणे पट्टीच आपल्याला खेचून लावायचं आहे. इथं गळ्याचा जो काय आकार आहे तो जास्त खेचायचा नाही. इथं हलगत हलगत पकडत आपल्याला पूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. आणि इथं शिलाई देताना सर्व साईडने मार सेम मार्जिन राहील याची काळजी घेत आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घेतलेला आहे. आता इथं गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि कट्स देताना कुठेही शिलाईच्या बाहेर आपलं क कट्स जाणार नाही याची काळजी घेत आपल्याला कट्स देऊन घ्यायचे. इथं अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला इथं कट्स देऊन घेतलेला आहे. आता जे काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या आतमध्ये टाकून घेऊन पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे. इथं जे काही पट्टी जोडलेलं मार्जिन असेल ते मार्जिन पट्टीच्या आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि इथं पट्टीवरती शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं जो काही मार्जिनचा कपडा आहे तो पूर्ण पट्टीमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथं पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने सर्व ब जे काही पट्टीचं मार्जिन आहे ते आतल्या साईडने फोल्ड करून पट्टीवर एक शिलाई देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला इथं पायपिंग बनवून घ्यायचं आहे. इथं जे काही आपण पट्टीवरती शिलाई दिलेलं आहे ती पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आणि इथं वरच्या साईडने आपल्याला जे काही खाच तयार झालेलं आहे शिलाई दिलेलं त्या खाच्यामध्ये आपली शिलाई येईल अशा पद्धतीने गोलाकार असं पायपिंग बनवून घ्यायचं.
इथं जे काय आपण मार्जिनचा कपडा पट्टीमध्ये टाकून शिलाई दिलेला आहे त्यासाठी त्याच्यामुळे आपल्याला इथं पायपिंग बनवायला एकदम सोपं जातं. इथं इझिली असं आपलं पायपिंग ब बनत जातं. इथं अशा पद्धतीने मी बाहेरच्या साईडने थोडंसं असं गोलाकार फिरवून घ्यायचं आहे बोटामध्ये आणि इथं वरच्या साईडने जे काही खाच आहे त्या खाचा खाच्यामध्ये आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला पायपिंग बनवून घ्यायचं आहे. आणि इथं पायपिंग करताना कुठेही जास्त गडबड वगैरे करायचं नाही. जो काय ब्लाऊजचा लुक असेल तो पायपिंगवरच आपला डिपेंड असतो, त्यासाठी इथं पायपिंग हे हळू थोडंसं वेळ लागला तरी चालेल पण परफेक्टच आलं पाहिजे. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पूर्ण पायपिंग बनवून घेतलं. आता इथं जो काही पाठीमागच्या भागाचं सेंटर काढून घ्यायचं, सेंटरला हुकपट्टी आणि लुकपट्टी ठेवून घ्यायचं आहे. जे काही हुकपट्टी आहे ते बरोबर सेंटरला ठेवून घ्यायचं आणि आयपट्टी आहे ते एक्स्ट्राची जे काही एक्स्ट्राची पट्टी आहे ते एक्स्ट्राची सोडून आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आणि पाठीमागचा आणि मुंडा पुढ पुढचा मुंडा बरोबर येत आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आणि पुढचा पाठीमागचा भाग सेम येत आहे की नाही ते पण चेक करून घ्यायचं. कमी जास्त असेल तर मार्किंग करून ते एक्स्ट्राच असेल तर कट करून सेम करून घ्यायचं आहे. आणि इथं बाही जोडून घेण्यासाठी इथं बाहीला सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं. आणि जे काही बाही लांबीचं मार्किंग केलेलं आहे, मार्किंग करून जेवढं मार्जिन राहिलं असेल तेवढं मार्जिन पकडून आता इथं बाही जोडून घ्यायचं आहे. इथं बाही जोडताना पण कुठेही जास्त खेचायचं नाही, एकदम अलगद अलगद पकडत आपल्याला हलक्या हाताने बाही जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने बाही जोडून झालेलं आहे एका साईडचं. इथं चेक करून घ्यायचं की पाठीमागचा आणि पुढचा भाग आणि पाठीमागचा पुढचा मुंडा सेम येत आहे की नाही, ते एकावर एक येत आहेत की नाही ते. इथं अशा पद्धतीने मी चेक करून घेतलं. चेक करून झाल्यानंतर इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं डबल टिप देताना कुठेही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा पार्ट टिप खाली येणार नाही याची काळजी घेत आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचं. इथं एका साईडचं बाही जोडून झालेलं आहे, सेम त्याच पद्धतीने दुसरी बाही पण जोडून घ्यायचं आहे. इथं जे काय बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून आपल्याला पूर्ण बाही जोडून घ्यायचं. आणि इथं बाही जोडताना पण सर्व साईडने मार सेम मार्जिन राहील शिलाईचं, या अशा याची काळजी घेत आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. इथं बाही एका दुसरी पण बाही जोडून झालेलं आहे. इथं दोन्ही बाही एका लावून बघायचं की दोन्ही शोल्डर आणि बाही बरोबर येत आहे की नाही ते.
इथं चेक करून घेतलं आणि या बाहीला पण इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही बाही पण इथं जोडून झालेले आहेत. आता ब्लाऊजला फिटिंग टाकून घ्यायचं आहे. इथं फिटिंग टाकायच्या आधी सरळ बाजूने आपल्याला कडेकडेने एक टिप मारून घ्यायचं. इथं पाठीमागचा आणि पुढचा भाग एकावर एक सरळ असं ठेवून घ्यायचं आणि एकदम कडेकडेला असं इथं टिप मारून घ्यायचं सरळ बाजूने. इथं सेम त्याच पद्धतीने दोन्ही साईडने इथं सरळ बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे. शिलाई देताना एकदम कडेकडेनं असं ही शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं दोन्ही साईडने सरळ बाजूने शिलाई देऊन झालेलं आहे. आता जे काही दो दोरे वगैरे निघत असेल तर ते कट करून घ्यायचं बाहेरच्या साईडने. आता इथं ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं. इथं कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं चोवीस इंच कमर आहे तर इथं चोवीसचा चौथा भाग होतो इथं सहा इंच आणि इथं छातीचं चौथा भाग घ्यायचा आहे. इथं अठ्ठावीस इंचाचं छाती आहे, सात इंचाचं मार्किंग केलं आणि जे काही दंडघेर आहे दंडघेरचं निम्मं घ्यायचं आहे. आणि हे जे काही तिन्ही मार्किंग केलेलं आहे हे तिन्ही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायचं आहे. इथं एका साईडचं मार्किंग करून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण इथं शिलाईचं फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं. आणि इथं फिटिंगचं मार्किंग करताना जे काही हुकपट्टी आहे ते हुकपट्टी पकडून आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि जे काही आयपट्टी आहे ते आयपट्टी एक्स्ट्राची सोडून द्यायचं आहे आणि आयपट्टी सोडून आपल्याला इथं फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं. इथं दोन्ही साईडने फिटिंगचं मार्किंग करून झालेलं आहे आणि एकदा मुंड्याचं पण मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडने इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला फिटिंग टाकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रेट असं लाईन आलेलं आहे. जे काही आपण फिटिंगचं लाईन आखून घेतलेलं आहे त्या लाईनवरती आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं. आणि शिलाई देताना इथं खालच्या साईडने आणि एंडिंगला हे कंपल्सरी लॉक करून घ्यायचं. आपल्या जॉईंट कुठले तरी एका साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला इथं फिटिंगचं लाईन फिटिंगच्या लाईनवरती इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने अठ्ठावीस इंच छातीचं कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.